हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याकडे अशी कितीतरी औषधं असतात जिची मुदत संपलेली असते. मुदतबाह्य झालेली औषधं आपण फेकून देत असतो, परंतु आज आपण बघणार आहोत याचा वापर आपण घरातील स्वच्छतेसाठी कसा करू शकतो. एक्सपायर झालेले सिरप तसंच टॅबलेट यांचा वापर आपण गार्डनिंग तसंच क्लिनिंगसाठी करणार आहोत. बाथरूम, बेसिंग आणि टॉयलेटचं सिंक तुंबलं असेल किंवा तिथून खूप खराब वास येत असेल, झुरळ होत असतील, किडे येत असतील तर आपण हा वापर कसा करायचा ते बघूया. किचनमधलं जे सिंक आहे त्यामध्ये अशा पद्धतीने आपण रात्री जे घासायचे भांडी असतात, खरकटी भांडी असतात ते आपण इथे धुवत असतो. खरकटं जे आहे ते बेसिंगमध्ये पडून पडून बेसिंगमध्ये खराब वास यायला लागतो आणि खरकट्यामुळे काय होतं, तिथे साचून साचून किडे तयार होतात, झुरळं जी आहेत ती घरामध्ये प्रवेश करतात. अशावेळी आपल्याला ह्या औषधांचा खूप सारा इथे उपयोग होतो आणि आज आपण तोच उपयोग कसा करायचा हे बघणार आहोत. किचनचं किंवा आपल्या बाथरूमचं जे सिंक आहे ते तुंबत असेल किंवा तिथून घाण वास येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे असणारं कुठलंही सिरप जे आहे ते एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ह्या सिरपचा वापर आपल्याला रात्री करायचा आहे. म्हणजे रात्री सगळं काम आटोपल्यानंतर ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला सिरप टाकायचं आहे आणि हे सिरप जे आहे ते आपल्याला बेसिंगच्या मधोमध ओतायचं आहे. म्हणजे पाईपद्वारा हे सिरप जे आहे ते आपल्या सिंकमधून आतमध्ये जाईल आणि तिथे जे क्लिनिंगचं काम आहे हे सिरप करेन. खराब वास येणार असे येत असेल तर तो चालला जाईल, किडे किंवा मग जे झुरळ होत असतील ती पण आपोआप नाहीशी होतील. बऱ्याचदा आपलं जे बाथरूम आहे तिथून पण खूप खराब वास यायला लागतो. ड्रेनेजचा जो पाईप आहे तिथून आपल्या घरामध्ये बारीक किडे यायला लागतात, जसं की गोम आणि इतर काही जे किडे आहेत ते बाथरूममध्ये ह्याचद्वारे प्रवेश करतात. तर आपल्याला सेम एका ग्लासमध्ये रात्री पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सिरप टाकायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला ह्या बाथरूमच्या ड्रेनेज पाईपमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला जे किड्यांचा त्रास आहे तो पूर्णपणे नाहीसा होऊन ते स्वच्छता पण राहील. आता सिरपचा वापर इथे आपण बघितला आहे. आपण जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटच्या ड्रेनेज पाईपमध्ये पण आपण सिरपचा वापर करू शकतो. आता त्यानंतर आपल्याकडे काही टॅबलेट्स असतात, तर त्या टॅबलेट्सच्या जे एक्सपायरी डेट आहे ती पण झालेली असते, त्यामुळे हे आपण सरळ कचरापेटीत टाकून देत असतो, परंतु ह्या टॅबलेटचा इथे वापर करायचा आहे.
आता दोन तीन ज्या टॅबलेट्स आहेत त्या मी अशा प्रकारे त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ही पावडर जी आहे ती आपल्याला अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि ही पावडर जी आहे मिक्स केल्यानंतर आपल्याला हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्प्रे बॉटल जी असते स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आहे. बघा, आपल्याकडे घरामध्ये जी झाडं असतात, आपल्या गॅलरीत गच्चीमध्ये जी झाडं असतात त्यांच्यावर आपण याचा प्रयोग करणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी झाडं आहेत त्यांना जी कीड लागते किंवा पांढरे पडतात त्यांची पानं, त्या पांढऱ्या किडीला मारण्यासाठी आपण ह्या स्प्रेचा म्हणजे ह्या टॅबलेट असलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी जे आहे टॅबलेटचं आपल्या झाडांच्या पानांवर तसंच मुळाच्या इथे मारायचं आहे, म्हणजे मुंग्या होत नाहीत आणि जी अळी किंवा जी पांढरी कीड लागते ती पूर्णपणे इथे बंद होते. हे तीन उपाय आपण घरातील स्वच्छतेसाठी, गार्डनिंगसाठी ह्या एक्सपायरी डेट झालेल्या औषधांचा आपण वापर करू शकतो. इथे मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढं ह्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवीन उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.